प्रचंड प्रतिसाद आहे. लोक बोलवून अ, त्यांच्या समस्या सांगतायत. युवा वर्ग प्रचंड रोज अ, त्यांचा ओघ वाढतोय माझ्या अ, बाजूने आणि प्रभाग क्रमांक सोळामधील सर्व नागरिक खुश आहेत की त्यांना एक नवीन चेहरा मिळालेला आहे, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. प्रचंड प्रतिसाद आहे, लोक खुश आहेत. त्यांचं लोकांच्या समस्या जाणून घेतोय मी. वार्डात घंटागाडी काही काही ठिकाणी अ, दोन तीन दिवसानं घंटागाडी, त्या काही ठिकाणी अ, रस्ते नाही आहेत, काही ठिकाणी गटर नाही आहेत, गटराचं पाणी त्यांच्या काही काही जणांच्या घरात जातं आहे. तर अशा बऱ्याच समस्या आहेत. त्याचा पूर्ण मी पालकमंत्री अ, शंभूराजे देसाई साहेब आहेत, आपले अ, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आपण चांगला भरघोस निधी आणून सर्व समस्या रोड अ, आणि गटर, स्ट्रीट लाईट, अ, नाना नानी पार्क अशा वेगवेगळ्या सुविधा आहेत. त्या मी सगळ्या सुविधा पालकमंत्र्यांच्या माध्यमातून वार्डा प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी आणणार आहोत. आणि अ, विसावा नाका, देवी कॉलनी, ठक्कर सिटी आणि साईबाबा मंदिर या मेन मेन ठिकाणी सो खर्चाने मी सी सी टी व्ही बसवणार आहे. आतापर्यंत दिवाळीपासून आत्तापर्यंत तीन तीन फेऱ्या झाल्या माझ्या आणि वन टू वन नागरिकांशी जाऊन चर्चा करतोय. आपल्या प्रभागातली युवा वर्ग आणि अ, इतर सर्व अ, सामाजिक अ, म्हणजे ज्येष्ठ नागरिक मला म्हणतात की आम्ही जाऊन काही काही ठिकाणी भेटतो, पण मी स्वतः भेटतोय त्यांना न पाठवता. मला पण लोकांशी अ, संवाद साधता यावा, लोकांनी मला ओळखावं, मी व- लोकांना ओळखावं आणि मी स्वतः माझा मोबाईल नंबर सगळ्यांना देतोय की जेणेकरून त्यांना माझ्याशी संपर्क करायला कोणताही अडचण येणार नाही. आणि शिवाय दुसरी आपण ॲम्ब्युलन्स सेवा गेले एक महिन्यापासून व्हेंटिलेटर ॲम्ब्युलन्स दिलेला आहे, तर त्याचाही लोकांना खूप फायदा होतोय. एक दोन एक दोन रोज लोक संपर्क करतायत, अ, रुग्ण संपर्क करतायत आणि अ, लोकांच्यातनी चांगलं अ, वातावरण आहे की लोक प्रतिसाद चांगला देत आहेत.